गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण, करगणी पोलीस स्टेशन समोर, करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. आटपाडीच्या अनिता पाटील यांना उत्कृष्ट अभियंता पुरस्कार. सांगली, दिनांक 15 सप्टेंबर रोजी आटपाडी येथील इंजिनियर अनिता पाटील यांना आज इंजिनियर दिनाच्या निमित्ताने सांगली जिल्हा स्थापत्य अभियंता संघटना यांच्या वतीने उत्कृष्ट अभियंता पुरस्कार प्रदान करण्यात आला. आनंदी आणि अभिमानी असलेली अनिता पाटील यांनी सांगितले की, हा पुरस्कार माझ्यासाठी खूप मोठा सन्मान आहे. या पुरस्कारामुळे माझ्या कठोर परिश्रमांना आणि प्रामाणिकतेला योग्य तो सन्मान मिळाला आहे. मी या पुरस्काराबद्दल माझ्या पती इंजिनियर विजय पाटील, माझ्या कुटुंबियांना आणि माझ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देत आहे. अनिता पाटील या एक यशस्वी अभियंता आहेत. त्यांनी आजपर्यंत हजारो घरांची RCC डिझाईनच्या माध्यमातून इस्टिमेट तसेच कन्स्ट्रक्शन क्षेत्रात काम केले आहे. त्याचबरोबर त्या एक सक्रिय राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. त्यांनी आटपाडी तालुक्यातील अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. अनिता पाटील यांची कहाणी ही महिलांसाठी एक प्रेरणादायी कहाणी आहे. त्यांनी आपले कठोर परिश्रम आणि प्रामाणिकतेच्या जोरावर आपल्या आयुष्यात यश मिळवले आहे. त्या आपल्या व्यावसायिक आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रगण्य राहिल्या आहेत. हॉटेल साम्राज्य family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.